dhanki varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार रामराव गायकवाड यांच्याशी खास बातचीत. ढाणकी येथील रहिवासी, काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते, माजी जीप सदस्य रामराव गायकवाड आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊ त्यांचे मतदारसंघाविषयीचे प्रतिक्रिया. आपण आगामी विधानसभा निवडणुकीकरिता काँग्रेसकडून आपणास उमेदवारी मिळणार असली जोरदार चर्चा ढाणकी व परिसरात रंगलेली आहे, यावर तुमचं मत काय?
नमस्कार, मी रामराव लक्ष्मणराव गायकवाड. मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जवळपास 1972 पासून सक्रिय आणि निष्ठावंत काम करीत आहे. पक्षाने मला ग्रामपंचायतमध्ये सुद्धा उमेदवारी दिली होती आणि त्यानंतर मला 1997मध्ये जिल्हा परिषदेची पण उमेदवारी दिली होती. जिल्हा परिषदेच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत मी जिल्हा परिषदेमध्ये 332 मतांनी विजय झालो होतो आणि जिल्हा परिषदेमध्ये मी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल माझी मागील कामगिरी पाहता आणि मी केलेल्या विकास कामाचा विचार करता सर्व पक्षश्रेष्ठींनी माझा आज 2009 पासून उमरखेड विधानसभा ही अनुसूचित जाती SC साठी राखीव सुटलेली आहे आणि ही राखीव सुटल्यामुळे मी 2009 पासून सतत पक्षाकडे उमेदवारीची मागणी करीत आहो. आतापर्यंत मला विधानसभेची उमेदवारी मिळाली नाही, म्हणून मी पक्षाकडे एक निष्ठावंत काँग्रेस पक्षाचा सैनिक म्हणून पक्षाकडे मागणी करतो की मला उमरखेड विधानसभेची उमेदवारी 2024ची उमेदवारी मिळावी अशी पक्षश्रेष्ठींना मी विनंती करतो. आणि निश्चितच माझा मागील जिल्हा परिषदेचा कार्यकाळ पाहता आणि विकासात्मक कामे केलेली पाहता याचा विचार करून पक्षश्रेष्ठी मला माझा कामाचा अनुभव घेता मला तिकीट देईल असा दृढ विश्वास माझा पक्षश्रेष्ठीवर आहे आणि पक्षश्रेष्ठी मला 2024 चे उमेदवारी देईल अशी मला पक्षश्रेष्ठीकडून खात्री आहे.
निश्चितच उमरखेड महागाव मतदारसंघाचे आपण रहिवासी असल्या कारणाने त्यातल्या त्यात ढाणकी व बंदी भागाची तुम्हाला भरपूर जाण आहे आणि मतदारसंघाची सुद्धा चांगली जाण आहे. त्यामुळे आपणास उमेदवारी मिळाली आणि नागरिकांनी आपणास निवडून दिले तर मतदारसंघाच्या विकासात्मक कामासाठी आपण काय प्रयत्न कराल हे आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
मला या परिसरातील जंगल भागाचा पूर्ण अभ्यास आहे आणि जंगल भाग हा आमच्या ढाणकी शहरावर अवलंबून असल्यामुळे जंगल भागातील जे रस्त्याची कामे असतील, अनेक समस्या जंगल भागातील रखडलेल्या आहेत. ते रखडलेल्या समस्या सोडवण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेल आणि सुशिक्षित बेरोजगार या भागामध्ये जास्तीत जास्त बेरोजगारी झालेली आहे, बेरोजगाराला रोजगार मिळण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आणि त्यातच शेतकऱ्यांसाठी सुद्धा शेतीचे जे प्रश्न असतात त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांची सोडवणूक करण्यासाठी, शेतकऱ्याला आधार देण्यासाठी, त्यांनी पिकवलेल्या धान्यासाठी, त्यांनी पिकवलेल्या मालाला भाव मिळावा यासाठी प्रयत्न करून त्यांना सहकार्य करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. यासोबतच उमरखेड आणि महागाव हे दोन्ही शहरे विधानसभेचे मुख्य असल्यामुळे यांना विकसित करण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि त्याच्यातच ढाणकी व तसेच शेजारी असलेले फुलसांगी या शहरांना आर्थिक सुजलाम सुफलाम करण्यासाठी कसे बनवता येईल याचा प्रयत्न करेल. तसेच पैनगंगा नदीकाठील गावांना, खेड्यांना नैसर्गिक सुजलाम सुफलाम करण्यासाठी मी प्रयत्न करेल. याबरोबरच महिलांना बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक मदत देऊन त्यांना कसं स्वयंपूर्ण होता येईल याचा प्रयत्न करेल. उमरखेड विधानसभा महागाव मतदारसंघामध्ये छोटे छोटे लघु उद्योग आणून युवकांच्या हाताला काम लागेल यासाठी मी छोटे उद्योग, लघु उद्योग आणण्याचा प्रयत्न करून कसे काम लागेल युवकांच्या हाताला त्याचा मी प्रयत्न करेल.
साहेब, मतदारसंघाबद्दलचं व्हिजन आपण आत्ताच सांगितलं, ज्यामध्ये सर्व घटकाचा समावेश असल्याचं एकंदरीत आपल्या मुलाखतीतून दिसून आलं. उमरखेड महागाव विधानसभेतील काँग्रेस पक्षामध्ये सध्या दोन गट झाल्याचे आपल्याला पाहायला ऐकायला मिळत आहे, हे कितपत खरं आहे, यावर आपलं मत काय आहे?
बरोबर आहे. मागील जीन प्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असल्यामुळे मागच्या वेळेला जीन प्रेसमध्ये विलक्षण झालं आणि त्या काळामध्ये अंतर्गत गटबाजीमुळे एकीकडे दोन आमदार झाले आणि दुसरीकडे दोन जिल्हा परिषद बांधकाम सभापती झाले. यांच्या दोन अंतर्गत गटबाजीमुळे थोडा विसंगती निर्माण झाली होती आणि त्यातूनच हा दोन्ही गटामध्ये थोडी अंतर्गत गटबाजी निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. तर ही येणाऱ्या काळामध्ये ही झालेली गटबाजी हे विसरून हे दोन्ही गट एकत्र येतील आणि ज्यांना कुणाला पक्षाने उमेदवारी दिली तर त्यावेळेस दोन्ही गट एकत्र येऊन त्या उमेदवाराचं काम करून त्यांना निवडून आणतील अशी मला त्यांच्याकडून अपेक्षाच नव्हे तर त्यांची खात्री आहे.
तर मतदारसंघातील नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
तर माझा मागील जिल्हा परिषदेच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी केलेल्या विकासात्मक कामाचा आराखडा असे न विसरणारे कामे मी या ठिकाणी केली आहेत भरपूर प्रमाणामध्ये. ढाणकी जिल्हा परिषद मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ होता आणि त्यामध्ये बरेच काही चांगले चांगले मोठे मी रस्तेसुद्धा केलेले आहेत आणि ते न विसरणारे कामं आहेत, अजरामर राहणारे रस्ते आहेत, असे कामे केलेली आहेत. आणि या कामाचा विकास पाहता निश्चितच मला जर पक्षाने संधी दिली, उमेदवारी दिली तर मी या मतदारसंघाचा चेहरा मोहरा विकसित करून बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि यासोबतच माझ्या सोबत राहून मला आशीर्वाद द्यावेत, निवडून आणावं आणि या परिसरातील मतदारसंघामध्ये मी पूर्ण विकसित कामे करून जेवढं जेवढं चांगलं करता येईल तेवढे मी चांगलं करण्याचा प्रयत्न करील असे मी आपणास आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
तर हे होते ढाणकी येथील रहिवासी माजी जीप सदस्य रामराव गायकवाड यांची मतदारसंघाबद्दलची सर्व प्रतिक्रिया आपण सर्वांनी ऐकलीत. ढाणकी वार्ता न्यूजसाठी सुनील मांजरे.